आजच्या भागामध्ये आपल्याला दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची. तुम्हाला मी जे अंक देणार आहे, आता आपण सुरू आज सुरुवात शिकायला लागलो म्हणून दोन अंकापासून सुरुवात करणार आहे. दोन अंक, नंतर मी लगेच तीन अंक घेणार आहे आणि नंतर चार अंकाची पण संख्या घेणार आहे. या ठिकाणी मी तीन कप्पे केले. पहिल्या कप्प्यामध्ये आपल्याला अंक लिहायचे, दुसऱ्या कप्प्यामध्ये त्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या लिहायची आणि इकडच्या कप्प्यामध्ये त्याच अंकापासून तयार होणारी लहानात लहान संख्या लिहायची. तर या ठिकाणी बघा, मी आपण सुरुवातीला काय करू, दोन अंकापासून संख्या तयार करू. तर या ठिकाणी मी अंक लिहिलाय चार आणि सात. चार आणि सात हे जवळ लिहिलंय का रे? नाही. चार चार नंतर मी कॉमा दिलाय आणि त्याच्यानंतर सात पुढे लिहिलेले. जवळ लिहायचं नाही किंवा कॉमा न देता पण लिहायचं नाही. मग ती संख्या जवळ सत्तेचाळीस संख्या अशी होती. हम्म त्याच्यामुळं हा अंक आहे, चार वेगळा अंक आहे, सात वेगळा अंक आहे. तर आपल्याला काय करायचंय, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. दिलेल्या अंकापासूनच दुसरी संख्या घ्यायची नाही. मग आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय नियम लक्षात ठेवायचा की दिलेल्या अंकामधला सगळ्यात मोठा अंक आधी लिहायचा. कोणता मोठा अंक याच्यामध्ये?
सात.
सांग.
सात.
सात. मग इथं आधी किती लिहायचा?
सात.
सात. आणि नंतर कोणता उरलाय अंक?
चार.
चार. मग बघा, या चार आणि सात या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार झाली? चौऱ्याहत्तर. आता काय करायचं पुढच्या कप्प्यात? लहानात लहान संख्या तयार करायची.
चार.
मग आता लहानात लहान संख्या तयार करताना काय करायचं, आधी लहान संख्या घ्यायची दिलेल्या अंकामधली.
चार.
कोणती लहान आहे रे?
चार. चार.
चार. आणि मोठी कोणती आहे?
आणि सात. सात.
सात. मग कोणती त्या संख्या तयार झाली?
सत्तेचाळीस. सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस. म्हणजे चार आणि सात या अंकापासून चौऱ्याहत्तर ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली आणि सत्तेचाळीस ही लहानात लहान संख्या तयार झाली. समजलं? आता पुढचा अंक बघा, पाच आणि तीन. त्या पाच आणि तीन या अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी सांगतो संकून हा सुरुवातीला पाच लिहायचं आणि परत तीन.
पाच. तीन.
मग कोणती संख्या तयार झाली?
त्रेपन्न.
त्रेपन्न. पाच आणि तीन या अंकापासून मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार झाली रे? त्रेपन्न.
त्रेपन्न.
आणि लहानात लहान सांग, तीन आणि हा पाच.
तीन. पाच.
पाच संख्येला पस्तीस.
पस्तीस.
कोणती संख्या आहे लहानात लहान? पस्तीस.
पस्तीस.
ह्या संख्या तुम्हाला समजल्या दोन अंकाच्या?
हो.
येईल करायला परत.
हो.
आता बघा, मी तीन अंक देते आता. हम्म आता लक्ष द्या, चार दोन नऊ हे तीन अंकाचं बघायचे आता आपल्याला. चार दोन आणि नऊ याच्यामध्ये आपल्याला कसली संख्या तयार करायची? मोठ्यात मोठी. हा, सगळ्यात नियम काय सांगितला रे? आधी सगळ्यात मोठी संख्या घ्यायची. जसं आपण उतरता क्रम करतो का, तसं मोठ्यात मोठी संख्या घ्यायची आधी.
नऊ.
कोणती आहे मग मोठी संख्या?
नऊ. नऊ.
नऊ.
चार.
त्याच्यानंतर चार आणि दोन.
चार. दोन नऊ चार दोन.
बघा, चार, दोन आणि नऊ या अंकापासून तीन अंकी सगळ्यात मोठी संख्या, सर्वात मोठी कोणती झाली तयार आहे?
नऊ नऊशे बेचाळीस.
नऊशे बेचाळीस. पण कधी तयार होते? आधी सगळ्यात मोठा अंक घ्यायचा, त्याच्यापेक्षा लहान घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी लहान घ्यायचा. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना म्हणजेच उतरता क्रम करायचा. बघा, नऊ सगळ्यात मोठं आहे की नाही? नऊ, चार, दोन, उतरता क्रम करायचा. हम्म आता लहानात लहान संख्या तयार करताना म्हणजे काय करायचं?
दोन चार नऊ. दोन चार नऊ.
दोन, चार, नऊ. आधी चढता क्रम करायचा आहे. आधी लहान संख्या, पुन्हा मोठी, पुन्हा मोठी, सगळ्यात मोठी शेवटी घ्यायची.
दोनशे एकोणपन्नास.
दोनशे एकोणपन्नास.
दोनशे एकोणपन्नास.
म्हणजे दिलेल्या तीन अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठ्या संख्या आपण कशा केल्या? मोठ्यात मोठी करताना सुरुवातीला मोठी संख्या घ्यायची, नंतर त्याच्यापेक्षा लहान घ्यायची, त्याच्या नंतर त्याच्यापेक्षा लहान घ्यायची, आणि मग लहानात लहान करताना आधी लहान घ्यायची, नंतर मोठी आणि नंतर त्याच्यापेक्षा मोठी. कळलं का? आता बघा, जर एखाद्या संख्येमध्ये समजा शून्य असेल, एखाद एखाद्या दिलेल्या तुम्हाला अंकामध्ये जर शून्य आला असेल तर आपल्याला तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या, थांबा मी सांगते, थांबा गोंधळ करू नका, संख्या तयार करायची. लक्ष द्या रे. मग मोठ्यात मोठी संख्या तयार करण्याचा नियम कोणता रे? आधी सगळ्यात मोठी संख्या घ्यायची, हा सात लिहिलं, नंतर पाच त्याच्यापेक्षा लहान घ्यायची, आणि सगळ्यात लहान कोण आहे रे?
सात सात पाच पाच शून्य.
शून्य. ही झाली मोठ्यात मोठी संख्या तयार. दिलेल्या तीन अंकामध्ये जर शून्य असेल तर ह्याच्याप्रमाणे करायचे. हम्म थांबा, कोणतीही संख्या तयार करताना शून्य आधी कधी कुठंच घ्यायचं नाही.
सातशे पन्नास.
शून्य जर तुम्ही आधी घेतलं तर ती संख्या मग त्या शून्याला न धरता पुढची तेवढीच वाचायची असते. हम्म आता किती झाली?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास.
सातशे पन्नास.
आता आपल्याला लहान संख्या तयार करायची. मग या तीन मध्ये लहान कोण आहे?
पाच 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 पाच
शून्य लहान आहे. थांबा थांबा, मग शून्य जर मी सुरुवातीला लिहिलं आणि पुन्हा पुढची संख्या कोणती आहे?
पाच
पाच, आणि त्याच्यानंतर सात, असं जर लिहिलं मी तर मग हे काय होईल रे?
सत्तावन्न.
सत्तावन्नच होईल फक्त. कारण पाठीमागच्या शून्याला काय असते? किंमत नसते. पाठीमागचं शून्य म्हणजे काहीच नसते, म्हणजे शून्यापासून कोणती संख्या तयार होत नाही, म्हणून अशी संख्या लिहायची नाही. मग काय करायचं आपल्याला? बघा आता शून्य, थांबा थांबा, शून्य शून्य सोडून द्यायचं सुरुवातीला लिहिताना, लहान संख्या तयार करताना.
पाच पाच
शून्यापेक्षा पुढची मोठी संख्या कोणती आहे?
पाच पाच शून्य सात
पाच. मग पाच लिहा आधी आणि नंतर शून्य लिहा आणि सात लिहा. बघा, पाच शून्य सात या संख्येपासून लहानात लहान कोणती संख्या?
पाचशे सात पाचशे सत्तर
पाचशे सात.
सात
पाचशे सात. बघा, एकक दशक शतक, या तिसऱ्या संख्येला शे लावायचं असतं वाचताना, म्हणजे बरोबर आहे का? पाच ला काय करायचं? शे म्हणायचं पुढं, पाचच्या पुढं पाच शे, आणि हे किती आहे रे? सात.
पाचशे सात.
सत्तर कधी होतं?
सातच्या पुढे शून्य असेल तर सत्तर होते, सातच्या पाठीमागे शून्य आहे ना, मग शून्य आणि सात किती झाले म्हणजे ह्याला कसं वाचायचं ह्या संख्येला सात फक्त, पाचशे सात कळालं? आता पुढचं बघा, समजले तुम्हाला? शून्य जर संख्या असेल मयूर, समजलं का?
हो.
हम्म? आता बघा दोन अंकी संख्या झाली, तीन अंकी झाली. आता या ठिकाणी जर दोन अंकी संख्येमध्ये जर एक अंक शून्य असेल, एक अंक जर शून्य असेल, ऐका, दोन अंकी संख्येमध्ये जर एक अंक शून्य असेल तर फक्त मोठ्यात मोठी संख्या तयार होते, लहानात लहान संख्या दोन अंकी संख्या तयार होत नाही. बघा तुम्हाला एक समजून सांगते मी, लक्ष द्या. आता हे सहा आणि शून्य या दोन संख्या अंक दिलेत मी, या दोन अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. बघा आधी सहा लिहिलं आणि शून्य, साठ संख्या तयार झाली.
सहा.
मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार झाली? साठ तयार झाली. आता ह्या सहा आणि शून्यापासूनच आपल्याला लहानात लहान दोन अंकी संख्या तयार करायची.
सात. सात.
तर सहा मोठं आहे, आपल्याला लहान संख्या तयार करायची ना. मग जर मी शून्य आधी घेतलं आणि हे सहा नंतर लिहिलं तर किती झाली रे? सहाच झाली. किती झाली? सहा.
सहा.
या शून्य पाठीमागच्या शून्याला किंमत आहे का? नाही.
नाही.
म्हणजे दिलेल्या दोन अंकामध्ये दोन अंकी संख्या मोठ्यात मोठी तयार होते, पण लहानात लहान संख्या दोन अंकी तयार होत नाही. पण कधी जर अंकामध्ये शून्य असेल तर.
नाही.
दिलेल्या दोन अंकामध्ये जर एक अंक शून्य असेल तर मोठ्यात मोठी संख्या तयार होते, पण लहानात लहान दोन अंकी संख्या तयार होत नाही.
नाही.
समजलं तुम्हाला हे?
हो.
समजलं?
हो.
हे ही संख्या तयार झाली का मग दोन अंकी? नाही. ह्याला फक्त सहा म्हणायचे.
नाही.
किती म्हणायचे त्याला?
सहा.
सहा. म्हणजे दिलेल्या दोन अंकामध्ये जर एक अंक शून्य असेल तर फक्त मोठ्यात मोठी संख्या तयार होते. समजलं का? दोन अंकी लहानात लहान संख्या तयार होत नाही, होते पण एकच अंकी तयार होते, फक्त सहा. चार अंकाचा आपण घेऊ, चार तीन एक सहा. बघा हे चार अंक दिलेत मी, चार तीन एक सहा. या अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार करायची. सांग नंदिनी.
सहा.
सहा चार तीन एक.
चार. तीन. एक.
छान. त्याला वाचायचं कसं इकडे बघा, एकक दशक शतक हजार. ही चौथी संख्या असते, त्या चौथ्या संख्येच्या पुढं हजार लावायचे आणि तिसऱ्या संख्येच्या पुढे शे लावायचे आणि ह्या दोन मिळून काय करायच्या? वाचायच्या. मग बघा सहा हजार, लक्ष दे मग, सहा हजार चारशे एकतीस.
मॅडम मी वाचू? सहा हजार चारशे एकतीस.
सहा वाच. हा
सहा हजार चारशे एकतीस.
या चौथ्या संख्येला संख्येच्या पुढे हजार लावायचं, सहा हजार. तिसऱ्या संख्येच्या पुढे शे लावायचं, चार शे. आणि या दोन मिळून वाचायचं, एकतीस. सहा हजार चारशे एकतीस.
एकतीस.
आता लहानात लहान संख्या तयार करायच्यापासून आधी सुरुवातीला काय लहान संख्या, पुन्हा मोठी, पुन्हा हा मग वाचा बरी.
एक, एक, तीन, चार, सहा. एक हजार तीनशे शेहेचाळीस.
एक हजार तीनशे शेहेचाळीस. मग लक्ष नाही का? एक हजार तीनशे शेहेचाळीस.
एक हजार शेहेचाळीस. एक हजार तीनशे शेहेचाळीस.
समजलं? हा, बस खाली. हा, सांग आता. हा, सांग मयूर. मोठ्यात मोठी संख्या चार अंकापासून तयार कर. हा, सात, सहा, पाच, दोन.
सहा, पाच,
छान. आता त्याला वाचन करा. सात हजार सहाशे बावन्न.
सहाशे बावन्न.
सात हजार सहाशे बावन्न.
बावन्न.
आता लहानात लहान संख्या सांगा.
दोन, पाच, सहा, सात.
दोन, पाच, सहा, सात. हा, दोन हजार पाचशे
दोन हजार पाचशे सदुसष्ट.
सदुसष्ट. छान. दोन हजार पाचशे सदुसष्ट.
सदुसष्ट.
समजलं? हा, आता परत बघा. हा, नऊ शून्य सात तीन या दिलेल्या अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करा.
नऊ, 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 सात, तीन, शून्य.
हा, नऊ, सात, हा बघा सगळ्यात मोठी नऊ, त्याच्यानंतर लहान सात, त्याच्यानंतर लहान तीन, सगळ्यात लहान शून्य. नऊ हजार सातशे तीस. नऊ हजार सातशे तीस.
तीस, तीन, तीन, नाही, तीन, तीन, शून्य, सात, नऊ.
आता लहानात लहान संख्या तयार करायची. शून्य घ्यायचं का आधी? नाही, मग तीन घ्या आधी. सगळ्यात लहान संख्या आधी घ्या, तीन. हा, छान, समजलं तुम्हाला मग. हा, शून्य आधी घ्यायचं नाही. जर शून्य आधी घेतलं तर मग ती लहान चार अंकी संख्या तयार होत नाही. आपल्याला चार अंकी संख्या तयार करायची आहे. हा बघा, तीन शून्य सात नऊ, तीन हजार एकोणऐंशी. आता इथे इथे शे म्हणायला शून्य आहे, शून्य शे म्हणायचं नाही.
तीन हजार एकोणऐंशी.
इथं काय शून्य आहे की नाही? मग इथं कोणती संख्या नाही, शून्य शून्य शे असं नाही म्हणायचं. तीन हजार एकोणऐंशी काय म्हणायचं? तीन हजार एकोणऐंशी. समजलं? सगळे समजले तुम्हाला गणित?
हो.
हं? तर मी तुम्हाला घरी असे काही उदाहरणं करायला देते, तुम्ही.